भारतीय जनता पार्टीच्या सर्व अधिकृत उमेदवारी प्राप्त झालेल्या उमेदवारांना प्रथमतः मी मनस्वी अभिनंदन करतो. उद्याच्या निवडणुकीसाठी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व Solapur शहरातील मतदारांना विनंती करतोय की आपण उद्याच्या 15 जानेवारीला मतदान करताना कमळ हाच आपला उमेदवार आहे हे डोळ्यासमोर ठेवून सर्वांनी आपल्या प्रभागातील भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना पक्षावरती विश्वास ठेवून, राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadnavis साहेबांवरती विश्वास ठेवून आपण सर्वांनी मतदान करावं असं मी विनंती करतो. आज सगळ्यांची अधिकृत उमेदवारी पक्षाकडून जाहीर झाल्यानंतर कदाचित अनेक जण संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. कोणी नातेवाईक म्हणून करतील, कोणी मित्र परिवार म्हणून करतील, कोणी कालपर्यंत सोबत असलेले पक्षातील सहकारी अन्य पक्षातनं किंवा अपक्ष म्हणून निवडणुकीला सामोरं जाऊन मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतील, तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा सर्वांना जबाबदारीने सांगतो की कमळ हाच आपला उमेदवार असणार आहे आणि ज्या ज्या प्रभागात भारतीय जनता पार्टीने अधिकृत उमेदवारी दिलेली आहे त्या अधिकृत उमेदवारांचंच काम आपण सर्व सहकाऱ्यांनी करायचं आहे आणि मतदारांनी सुद्धा त्यांनाच मतदान करायचं ही मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.